किरकोळ कारणावरून कामगाराचा खून, तिघा संशयितांना 3 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी. शहापूर तारदाळ नाका परिसरातील कारखान्याजवळ गुरुवारी 28 ऑगस्ट रात्रीच्या सुमारास ॲटोलूम कारखान्यातील कामगाराचा लोखंडी पाईप व लाकडी दांडक्याने प्रहार करून खून करण्यात आला. या प्रकरणी शहापूर पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले असून न्यायालयाने त्यांना 3 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मयत कामगाराचे नाव संतोष गोपाल पांडा, वय 38, राहणार विनायक हायस्कूल समोर, शहापूर, मूळ गाव ओरिसा असे आहे. संतोष पांडा हा ॲटोलूम कारखान्यात काम करत होता. त्याने ओरिसा येथील काही ओळखीच्या व्यक्तींना कामावर ठेवले होते. बुधवारी त्यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला होता. गुरुवारी सकाळी तो वाद मिटल्याचे दिसून आले. मात्र रात्री पुन्हा संतोष याला शहापूर तारदाळ नाक्याजवळ बोलावून लोखंडी पाईप व लाकडी दांडक्याने डोक्यात वार करून गंभीर जखमी केले. घटनास्थळी नागरिक व पोलिसांनी धाव घेऊन त्याला IGM हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेनंतर IGM परिसरात संतोषच्या मित्रपरिवाराने मोठी गर्दी केली होती. रात्री उशिरा शहापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले व शुक्रवार 29 ऑगस्ट त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 3 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.